जय श्रीराम, जय गौमाता. धर्मवीर राजे प्रतिष्ठानद्वारा संचालित मातोश्री गोशाळा, विजोरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. गेल्या अनेक दिवसापासून आपली मातोश्री गोशाळा कार्यरत आहे. ज्यावेळेस मातोश्री गोशाळे गोशाळेची सुरुवात केली त्यावेळेस आमच्याकडे एकही गाय नव्हती. पण सर्वात पहिले आडगाव येथे आ- येथून एक आम्ही गाय आणली. हळूहळू आज आमच्याकडं टोटल ब्याऐंशी गोवंश आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना माझं सांगणं आहे की आपण ज्या काही गायी कतलीसाठी देतो त्या गा त्या कतलीला न देऊन त्या गोमाता आमच्याकडे आणून द्यावं, आम्ही त्यांचं संगोपन व्यवस्थित करू. सर्वांना आव्हान आहे की गाय गाईचा वंश वाढला पाहिजे. आपल्या भारतामध्ये टोटल पाचशे पंचेचाळीस गोवंश जाती आहे, पण त्यामधल्या पंचेचाळीसच जाती जिवंत आहे. तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे, माझी सांगणं माझं आहे की गा गोमाता ही कतलीपासून वाचली पाहिजे, गोहत्या बंद झाली पाहिजे. त्याकरिता सर्वांना आव्हान आहे की आपल्या परिसरात जिथे कुठे अ, गोशाळा असेल तिथे आपली गोमाता नेऊन घालावे व गोमाताचं संरक्षण करावे. धन्यवाद.
नाव तुमचं आणि काय परिचय तुमचा?
माझं नाव राजू अशोक गवळी.
आणि ही गोशाळा कोणा ठिकाणी आहे? काय कोणतं ठिकाण आहे?
विजोरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
काय आवाहन करणार जनतेला तुम्ही, या परिसरातील तमाम जनतेला?
तमाम जनतेला माझं हे आव्हान आव्हान आहे की जर शेतकऱ्याकडून जर गायीची सेवा होत नसेल तर आम्हाला संपर्क साधावा, आम्ही येऊन ती गाय घेऊन जाऊ.
काय संपर्क नंबर तुमचा?
त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो चार पंचेचाळीस एकोणपन्नास.
विजोरा तालुका.
विजोरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आहे.
या ठिकाणी.
धन्यवाद. जय.
ओके.